निधीमध्ये आर्थिक व्यवहार पाहून कोण संधी साधू लागला? असे असताना कुंभाच्या निधीमध्ये आर्थिक व्यवहार पाहून कोण संधी साधू लागला? गरज काय असं कुंभमेळ्याची? गरजच काय असं कुंभमेळ्याची जो निसर्गाचा विध्वंस करू लागला? गरजच काय असं कुंभमेळ्याची जो निसर्गाचा विध्वंस करू लागला? ऋषी मुनी जर निसर्गाच्या कुशीत तपतो तर हा कोण भडवा उभे झाड कापू लागला? ऋषी मुनी जर निसर्गाच्या कुशीत तपतो तर हा कोण भडवा उभे झाड कापू लागला? एका झाडाच्या बदल्यात तुम्ही 10 नका लावू, एका झाडाच्या बदल्यात तुम्ही 10 नका लावू, फक्त आहे ते वाचून करून दाखवा कुंभमेळा. एका झाडाच्या बदल्यात तुम्ही 10 नका लावू, फक्त आहे ते वाचून तुम्ही करून दाखवा कुंभमेळा. पर्यावरणाचा ऱ्हास न करता नाशिकला हवा हरित कुंभ. पर्यावरणाचा ऱ्हास न करता नाशिकला हवा हरित कुंभ. 1700 झाडांची कत्तल थांबवा, निर्वाणीचा सल्ला. 1700 झाडांची कत्तल थांबवा, निर्वाणी सल्ला.
थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
वृक्षतोड थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
आपल्या इथे आज वृक्षतोडीच्या निषेधार्थ श्री गीते साहेब उपस्थित झाले आहेत आणि त्यांनी आपल्या या साहित्यकणा फाउंडेशनच्या काव्य मैफिलीला भेट दिली आहे. तर मी त्यांचं स्वागत.